तर Shaniwar Wada मध्ये चार दिवसांपूर्वी काही मुस्लिम महिलांनी Namaz पठण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होताच भाजपच्या नेत्या राज्यसभा खासदार Medha Kulkarni यांनी Shaniwar Wada परिसरात आंदोलन केलं. त्यावर आता Mahayuti तील शिवसेनेचे नेते Ravindra Dhangekar आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या नेत्या Rupali Thombre Patil यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
तुम्ही काय करणार? फक्त निवडणुका जवळ आल्या की काहीतरी काय हे जर डोक्यात असेल तर त्यांनी करू नये. आणि धार्मिक ज्या भावना आहेत ह्या सगळ्या एका त्यांना न्यायालयीन प्रक्रिया सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. सगळे आमचे युवक आहेत त्यांनी त्याच्यामध्ये जातीने लक्ष दिलं पाहिजे. आपण काय करतो, कशामुळे करतो हे डोकं शांत ठेवलं पाहिजे.
Medha Kulkarni सातत्याने वाड्यामध्ये भगवा रंग, हिरवा रंग या सगळ्या गोष्टी करतायत. मी भाजपला सांगेल की या खासदार त्यांना तुम्ही आवरा आणि पोलीस प्रशासनाला सांगेल की खासदार जरी असल्या तरी हिंदू मुस्लिम मध्ये तेढ निर्माण करणाऱ्या, सामाजिक परिस्थिती खराब करणाऱ्या या Medha Kulkarni ताईंवर तातडीने गुन्हे दाखल झाले पाहिजेत.